नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजपर्यंतच्या जीवनामध्ये माझ्यासमोर अनेक वेळाला एकच प्रश्न विचारला जातो की आम्हाला आमचे कुलदैवत माहीत नाही, आम्हाला आमची कुलदेवी माहीत नाही. सर्वत्र शोध घेऊन बसलो परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही, आम्हाला कुठूनच नाही समजलं की आमची कुलदेवता आणि कुलदेव कोण आहे. आता करायचं काय? ज्यावेळेला आमच्या जीवनामध्ये काही अडचणी येतात आणि आम्ही एखाद्या बुवा बाबाकडे जातो त्यावेळेला ते सांगतायत की तुमचं कुलदैवत तुमच्या पाठीशी नाही, त्यामुळे तुम्हाला हे त्रास होत आहेत. मग आता करायचं काय? या सर्व प्रश्नांना उत्तर घेऊन आजच्या भागात मी आलेलो आहे. सर्वप्रथम व्हिडिओ पूर्ण पहा, त्याशिवाय तुम्हाला व्हिडिओचा अर्थ समजणार नाही. कुलदैवत आणि कुलदेवी असे दोन प्रकार असतात. आता मला विचाराल तर माझं कुलदैवत आहे कोल्हापूरचा ज्योतिबा आणि माझी कुलदेवी आहे तुळजापूरची तुळजाभवानी. म्हणजे प्रत्येक वंशाला कुलदेव आणि कुलदेवी असते. आता हे कुलदैवत काय करतं आणि निर्माण कसं झालं? सर्वप्रथम मी सर्वांना एक सांगू इच्छितो की असं काय आपल्याला देवाकडून नोटीस येत नाही की मी तुमचा कुलदेव आहे आणि आता इथून पुढं मला माना, असं होत नाही. आपल्या वंशामध्ये कोणीतरी मूळ पुरुष, आपले आजे पणजे खापरतोंडे जे कोणी असतील शेकडो वर्षापूर्वी, ज्यांनी त्या देवताला आपला देव मानला, त्याची भक्ती केली, त्याचा पाठिंबा मागितला, त्याचं रक्षण मागितलं आणि त्याच्या नावानंच आपल्या कुळातील प्रत्येक गोष्ट ते करत गेले आणि मग पिढ्यानपिढ्या ही प्रथा बनली आणि ते कुलदैवत बनलं. खरं पाहिलं तर कुलदेवतेचा पाठिंबा असतो आपला वंश व वेल वाढण्यासाठी, वंश सुखरूप राहण्यासाठी कुलदेवता आपल्या पाठीशी असते हे खरं आहे. परंतु अनेक वेळेला असं होतं की काही काहींना आपलं मूळ गावच माहीत नाही, आपली भावकी माहीत नाही, आपले वंशज माहीत नाहीत, भटकत भटकत ते आयुष्य फिरत असतात पिढ्यानपिढ्या. त्यांच्या आजोबाला देखील माहीत नसतो की आपला कुलदेव कोण आहे, वडिलांना माहीत नाही. मग आता करायचं काय? सर्वांना विचारल्यानंतर कोण कोणता देव सांगतंय, कोण कोणती देवी सांगत्या, यामध्ये एक जमलिंग होतं की खरोखरच हा देव आपला असेल का कुलदेव. एक खंडोबा सांगतोय तर एक ज्योतिबा सांगतोय तर एक तुळजाभवानी सांगतोय. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे बदल होत आहेत. मग खऱ्या अर्थानं आपला कुलदेव कोण आणि कुलदेवता कोण हे कळतच नाही. आता प्रसंग असा निर्माण होतो, जर हे समजत नाही तर मनामध्ये एक रुखरुख नेहमी राहते की आता काय करू, आता कुलदेव आमच्या पाठीशी नाही, आमच्या कुलाचं कसं व्हायचं, अडीअडचणी येत आहेत त्याचं काय करायचं. आणि जे हे भोंदू तर बसलेलेच असतात, ते सांगायला टपलेलेच असतात की कुलदेव तुमच्या पाठीशी नाही म्हणून तुम्हाला त्रास होतोय, तो पाठिंबा मिळवण्यासाठी एवढा एवढा खर्च करा, मग आपण पाठिंबा मिळवू, जसे की देव यांच्या बापाच्या घरी जन्माला आलेला आहे. आणि एक भीतीचं वातावरण निर्माण केलं जातं आणि अध्यात्माचा सर्व चुतडा करून टाकला या लोकांनी. आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते अगदी मनापासून सांगणार आहे, कारण सनातन सत्य चॅनल तुमच्या अडीअडचणीवरती काम करतो. जे सांगतो ते छातीठोकपणे सांगतो आणि सत्य सांगतो, विरोधाची मी पर्वा करत नाही. पहा, पहिल्यांदा एक लक्षात घ्या की आपला कुलदेव निर्माण कसा झाला. आपल्याच कुलातील कोणीतरी व्यक्तीनं त्याची भक्ती करायला चालू केली, त्याला आपलं सर्वस्व मानलं आणि ते पाहून आपले इतर लोक करू लागले आणि ते पिढ्यानपिढ्या प्रथा बनली आणि त्यालाच आपण कुलदेव किंवा कुलदेवी मानू लागलो. आता माहीत नाही, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हे सांगितलंय की हे तुम्हाला माहीतच नाही कुलदेवता, तर तुमच्यापुढं खूप मोठा गोल्डन चान्स आहे. कारण आता या कुलदेवतेला किंवा कुलदेवाला निवडण्याचं, चॉईस करण्याचं आणि ह्या घराचा मूळ पुरुष होण्याचं तुमचं काम आहे. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला माहीतच नाही, तुम्हाला हवा तो तुमची इष्टदैव म्हणून त्याला कुलदेव निवडू शकता. कुलदेवता जास्त करून शिवशंकराचे अवतार असतात आणि कुलदेवी जास्ती करून पार्वतीचे अवतार असतात. तुम्हाला जी आवडल ती देवी निवडा, जिथं तुमची श्रद्धा असेल तिला निवडा. जो देव जिथं तुमची श्रद्धा असेल, आराध्य असेल, त्या देवाला कुलदेव म्हणून निवडा. आणि तुमच्यापासून, कारण आतापर्यंत तुम्हाला माहीतच नाही की तुमचा कुलदेव कोणता, कुलदेवता कोणती, तर आता काय करायचे, तुमच्यापासून या कुलदेवतेची परंपरा सुरुवात करायची आहे. आणि तुम्ही जे कराल तेच पाहून तुमच्या पुढच्या पिढ्या करतील. कोणाचं ऐकून कुठल्या बुवा बाबाकडं बाबाकडं जाण्याची गरज नाही मुळीच. कारण पहिल्यांदा एक सांगतो मी, या विश्वाचं तत्व एक आहे की ईश्वर एकच आहे. तो वेगवेगळ्या नावानं प्रसिद्ध आहे किंवा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणास्तव त्यानं अवतार घेतले असतील, परंतु ईश्वर दोन नाही. त्यामुळं मनात ही रुखरुख ठेवू नका की आमचा मूळ कुलदेव कोण असेल माहीत नाही, आता आम्ही नवीन शोधतोय, मग तो पहिला रुसेल का काय, असं काही नसतं. ईश्वर एकच असतो, एकच असतो. त्यामुळं तुम्हाला हा गोल्डन चान्स आहे, तिथं जा, सगळा परिवार घेऊन जा. मात्र एक एक प्रथा आहे की कुलदेवतेची सुरुवात करताना तिथं नक्की काय करायचं असतं हे ज्या त्या देवतेवरती आणि देवीवरती अवलंबून असतं. तिथं आपलं सगळं कुटुंब घेऊन जायचं असतं आणि तिथं गेल्यानंतर त्या कुलदेवतेची सुरुवात कशी करायची असते, त्या देवाला वचनात कसं बांधून घ्यायचं असतं, त्याचा पाठिंबा कसा घ्यायचा असतो, त्याचं रक्षण कसं घ्यायचं असतं, या प्रथा मात्र मी डायरेक्ट व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, कारण वेगवेगळ्या देवदेवतेच्या वेगवेगळ्या प्रथा आहेत. ज्यांना कुणाला मी सांगतोय या पद्धतीनं सुरुवात करायची असेल तर त्यांच्यासाठी त्यांनी मला सेपरेट येऊन भेटावं. खाली जो फोन नंबर दिला आहे त्यावरती आप आपण बोलू शकतो. यानंतर आता एक प्रश्न मला वारंवार विचारला जातोय की ध्यानधारणा योग शिबिर कधी आहे? बंधू भगिनींनो, मे महिन्यामध्ये जे शिबिर आहे ते मे महिन्यात घेतलं जाईल का नाही याची गॅरंटी कमी आहे, कारण उष्णता खूप वाढलेली आहे, सुट्ट्यांच्यामुळं गाड्याला गर्द्या आहेत, लोकांचं खूप हाल होणार आहे. यामुळं मे महिन्यामध्ये शिबिर घ्यायचं का नाही हे अजून निश्चित नाही. तरी देखील आपण आपली नोंदणी करून ठेवा, जर असेल तर आपल्याला तारीख कळवली जाईल, अन्यथा जूनमध्ये तर शिबिर होणारच आहे. तसेच आपले काही पर्सनली प्रश्न असतील, अडीअडचणी असतील किंवा कुलदेवतेसंदर्भात काय असेल तर जो खाली नंबर दिलेला आहे तिथं आपण मला अवश्य फोन करू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.